नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वांना गुड इव्हिनिंग. तर संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर संध्याकाळच्या वेळी ब्लॉग चालू करायचं कारण असं की सकाळी सकाळची कामं, घाई धावपळ आणि गरमी इतकी की प्रचंड गरमी, काहीच करायची इच्छा होत नाही, कामं काही करावीशी वाटत नाहीत, म्हणून मग काही ब्लॉग घेतला नाही सकाळी. मग म्हटलं चला आता संध्याकाळी चालू करूया. तर आता मुलं झोपलेली दुपारी शाळेतून येऊन आणि मी पण झोपून उठले, थोडंसं फ्रेश वाटते, बरं वाटते. आणि आता संध्याकाळच्या व्लॉगची स्टार्टिंग केलेली आहे. तर आता आजच्या स्वयंपाकात संध्याकाळी काय करावं हा एक प्रश्न आहे, सगळ्यांनाच असतो, मला पण आहे. तर आता इथं कपड्याच्या घड्या करून ठेवलेल्या आहेत, मी दाखवते. तर सगळी कपडे काढून आणून अशा प्रकारे घड्या करून ठेवत असते मी, वेगवेगळे सगळ्यांचे वेगळे वेगळे, छोटे कपडे वेगळे, मोठे कपडे वेगळे, किचनचे कपडे वेगळे, रुमाल वेगळे, सॉक्स वेगळे आणि टॉवेल, ते सगळं वेगळं वेगळं करून ठेवते. सॉक्स पण असे करून ठेवते गोल गोल, म्हणजे ते सापडतात, एक सापडतो आणि दुसरा सापडतच नाही असं होतं, म्हणून मग मी सगळं अशा प्रकारे व्यवस्थित घड्या करून ठेवते. तर आता इथे धुईचे कपडे पडलेले आहेत आणि अशा पद्धतीने ना व्यवस्थित ठेवून देत असते. आता हे रुमाल आहेत, यांचे रुमाल, मुलांचे रुमाल, माझे रुमाल जे आम्हाला लागतात बाहेर जाताना, तर सगळ्यांना माहिती आहे कुठं असतात रुमाल. मग आता हे आजचे धुतलेले रुमाल तिघांचे तीन, दोन मुलांचे आणि यांचा, आणि हे सॉक्स आहेत सगळ्यांचे, तर ते घेतात आपापले. असं पार्टिशन मी करून घेतलेलं होतं हे फर्निचर केलं तेव्हाच, थोडंसं की सामान व्यवस्थित बसेल म्हणून, आणि ते खूप युजफुल ठरते मला, खूपच युजफुल. ही त्यांची अगोदरचं ट्रिमर आहे, ते खराब झाले पण त्यांनी ठेवायला सांगितलं होतं म्हणून मी मागे ठेवून दिलेले. तर रुमाल आणि सॉक्स इथं अशा प्रकारे बसून जातं आणि इथं वरच्या ड्रावरमध्ये माझं आपलं राहतं, आमचं कंगवे बिंगवे सगळं असं. तर आता जे छोटे छोटे कपडे असतात ना, इनर्स वगैरे, ते असे ठेवते या बास्केटमध्ये आणि ती बास्केट कपाटात ठेवून देते. ते कसं ते तुम्हाला दाखवते. तर हे सगळे कपडे ना मी कपाट, हे सगळे कपडे रोजचे वापरायचे जे कपडे आहेत ना त्याच्यासाठी एक सेपरेटच कपाट केलेले आहे की जिथं रोज वापरायचे कपडे ठेवते आणि ते सगळ्यांचे आपले आपले सेपरेट सेपरेट कप्पे केलेले आहेत. म्हणजे ते ठरवूनच दिले की याचे दिदींचे एका ठिकाणी, माझे एका ठिकाणी, मुलांचे युनिफॉर्म आणि टॉवेल एका ठिकाणी, त्याचबरोबर दोघांचे कपडे परत खाली छोटे छोटे दोन पार्टिशन केलेत रोज वापरायचे, तिथं त्या ठिकाणी दोघांचे आपले आपले कपडे, म्हणजे मग ते त्यांची त्यांना सापडतात, मला शोधाशोध करायची गरज पडत नाही. आणि आता सगळ्यांना माहिती झाली की आपले कपडे कुठं असतात, त्याच्यामुळे त्यांचे ते कपडे जे पाहिजे ते शोधून घेतात. फक्त मला व्यवस्थित घड्या करून सगळं ठेवायचं असतं तेवढंच, बाकी दुसरं मग टेन्शन राहत नाही. आणि आता हे किचनचे कपडे आहेत, <clears throat> किचनचे कपडे म्हणजे हे आपले किचनमधले नॅपकिन तर सगळ्यांनाच माहिती आहेत. आणि हे जुने कपडे असतात ना, कॉटनचे कपडे राहिली, जुनी काही कॉटनचे कपडे राहिली तर ती कपडे मी फेकून देत नाही. जर कापड जर प्युअर कॉटन असेल ना एकदम सॉफ्ट, तर ते कापून मी कट करून किचनमध्येच घेते. मला क्लिनिंगला भांडे वगैरे पुसायला भांडे खूप छान निघतात या कपड्यांनी. ह्या कपड्यांपेक्षा ना हे कपडे बेस्ट. हे बनियानचं जुना कपडा आहे, तो सुद्धा मी फाडून घेतलेला आहे, कारण यांनी भांडी पुसलेले म्हणजे भांडी ओली भांडी आपण पुसतो ना, तर ह्यांनी एकदम क्लीन निघतात ह्याच्यापेक्षा. तर मार्केटमध्ये हे भेटतात किचनसाठी, पण मग मला हेच आवडतात कारण हे खूप बेस्ट आहेत. म्हणून मी हे फाटके कपडे सांभाळून ठेवते. माझ्या घरात फाटलेले कपडेसुद्धा वाया जात नाहीत, पुसायला पसायला परत 2 महिने मी वापरूनच घेते.
सायंकाळच्या वेळी पण आता खूप कामं असतात, म्हणजे रात्रीच्या वेळी, कारण दुसऱ्या दिवशीची डब्याची तयारी करून ठेवायची, मुलांच्या बॅग वगैरे भरायला मला सांगावं लागतं. अजून तेवढे लहान आहेत ते, तेवढं पण त्यांना म्हणजे भरतात ते, पण मला बोलावं लागतं, सतत लक्ष द्यावं लागतं. आणि त्याचबरोबर टिफिनची तयारी करून ठेवायची, सगळ्या गोष्टी आवरून ठेवायच्या, म्हणजे मग सकाळी टाईम टू टाईम सगळं रेडी होऊन जातं. म्हणून मग लवकरच लागते मी कामाला, 4लाच लागून जाते. कपडे घडे करायचे, भांडे थोडेफार घासायचे, घासलेले भांडे लावून ठेवायचे, त्याचबरोबर स्वयंपाकाची तयारी करायची. स्वयंपाक झाला की एक बिझनेस मीटिंग पण असते, ती मीटिंगही अटेंड करायची असते मला 7 ते 8. त्याच्यानंतर 8 ते 9 जेवणा खावणाला टाईम भेटतो थोडाफार, आणि नंतर 9 ते 10 अजून यूट्यूबचा जो मास्टर क्लास लावलेला आहे मी तो असतो. असं होतं, त्याच्यामुळे मला ना अजिबात वेळ भेटत नाही, इकडे तिकडे म्हणजे वेळ घालून जमतच नाही. पूर्ण वेळ मला म्हणजे माझ्याच कामात मी बिझी राहते आणि स्वतःला बिझी ठेवणं खरंच खूप गरजेचं आहे. इकडे तिकडे बसून लोकांचे कुटाणे करण्यापेक्षा ना आपण स्वतः काहीतरी केलं पाहिजे आणि स्वतःला बिझी ठेवलं पाहिजे, त्याने माणूस जास्त ॲक्टिव्ह राहतो.
आता दुपारचे भांडे ठेवलेले आहेत बाहेर, कपडे वगैरे सगळं आवरून झालं, किचनमधलं पण आवरून घेतलं, फटाफट घरातला पसारा आवरला, मुलांचे कपडे वगैरे दुपारची काढून फेकलेली जशीच पडलेली होती जिकडे तिकडे ती व्यवस्थित ठेवून दिली. आणि आता भांडी पडलेली आहेत घासायला, तर भांडी घासून घेते. तर इथं भांडी माझी वाट बघत बसलेली आहेत, मुलांची टिफिन बॉटल सगळं धुवून घेते. आणि बाहेर बघू शकता तुम्ही प्रचंड गरमी आहे, जसं की मे महिना असतो ना तसा चालू आहे. तसं महाराष्ट्रात पावसाने थंडगार झालेले, पण इकडं तो विचारायची सोयच नाही की इतकं गरम होतंय की काय सांगू, सहनच होत नाही आहे, एवढी गरमी आहे जास्त. बघून वाटत असेल उन्हाळा जाणवत असेल, अजिबात थंडक नाही आहे, झाडाचं पानसुद्धा हलत नाही, इतकी उष्णता, इतकी गरमी झालेली. आणि आता भांडी घासते. तसं तर या मागच्या अंगणात मला छान हवा लागत असते थंडगार, पण खूप वैतागलो आहे आता, कधी पाऊस येतो एकदाचा असं झालं आहे. खूपच जास्त, म्हणजे काय सांगायचं आता, किती दिवसापासून गरमी चालू आहे ना की असं वाटते कधी पाऊस येईल एकदाचा, कुठंच दम निघत नाही आणि सतत ACमध्ये पण नाही बसू शकत असं होतं. म्हणून काय देऊ?
फोन दे बोलणं तर.
फोन बघायचं आहे तुला? चल आधी दूध प्यायचं नाही? भूक लागली ना? चला दूध बनवून देते अगोदर, हॉर्लिक्सवालं दूध, आणि मग फोन बघत बस. हं? आणि काय भाजी बनवू आज, काय खाणार तू? बटाटा. दुपारीच तर खाल्ला ना बटाटा. हं?
सवाला.
चिकनची भाजी खाशील? आणायचं? येतो माझ्यासोबत? चला मग.
लॉलीपॉप बनवणार.
हो, ते लॉलीपॉप नाही येत रे बाळा मला बनवायला.
यूट्यूबमध्ये बघ ना.
ती यूट्यूबमध्ये बघून ती चिकन लॉलीपॉप ना कसं तरी रे. जाऊ दे, बाहेर जाऊया आपण खायला. हा लॉलीपॉप चल.
माझे बर्थडेला जाऊ.
हां, तुझा बड्डे आला ना आता, पिल्लूचा बड्डे, तुझ्या बड्डेला जाऊया. हा आपण बाहेर.
हा.
चल, दूध बनवते तुला, दूध बनवते तुला. इथे ये थोडा वेळ दूध बनवून देते, मग देते मी आवरेपर्यंत तुला.
बोलला की आधी पाहिजे, थंड नाही पाहिजे.
तर आता मस्तपैकी चिकनच्या भाजीचा मसाला भाजून ठेवलेला आहे, लसूण सोलून ठेवला आहे, अद्रक काढून घेतले, कांदा भाजून घेतला आणि खोबरंसुद्धा छानपैकी भाजून घेतले. तर ही सगळी तयारी मी आधीच करून ठेवली आणि आता मला जायचे चिकन आणायला बाहेर. तर चिकन आणायच्या अगोदरच हे सगळं करून ठेवण्याचं कारण असं की बाहेर खूपच जास्त ऊन आहे आणि अजून पण इकडे उन्हाळा असल्यामुळं 5 वाजले तरी भरपूर ऊन राहतं. मग विचार केला थोडं ऊन कमी होऊ देते तोपर्यंत माझी भाजी वगैरे तयारी करून ठेवते. आणि मी आता चिकन आणि थोडी कोथिंबीर घेऊन आले, कारण या भाजीला कोथिंबीर पाहिजेच असते, म्हणजे जरा चव येते म्हणून. मग 15-20 मिनिटात आले मी जाऊन, काही तेवढं दूर नाही आहे जास्त. आणि कारण मला आता आवरायचं पण होतं ना, आधीच उशीर झालेला होता, म्हणून मग काही जास्त शॉपिंग नाही करत बसले, घेऊन आले मी लगेचच.
दिवस मावळायला गेलेला आहे आणि अर्धा स्वयंपाक झालेला आहे लगभग. भाजी झालेली, चिकनची भाजी, फ्राय चिकन बनवले इथं बघू शकता. आणि ही थोडी ग्रेव्हीवाली बनवलेली आहे, ग्रेव्ही पण पाहिजेच असती. आणि आता कुकरमध्ये भात लावते आणि ज्वारीच्या भाकरी बनवणारी. आता त्यातलीच थोडीशी ग्रेव्ही इथं ठेवलेली मी कढईत काढून, कारण याची थोडीशी म्हणजे बटाट्याची भाजी आहे आणि थोडीशी ग्रेव्ही, त्यातच मी थोडीशी शेव टाकून शेवभाजी बनवणार आहे दीदींसाठी, म्हणून ती थोडीशी काढून ठेवलेली. कोथिंबीरसुद्धा त्याच्यासाठीच काढून ठेवलेली. आता फक्त कुकर लावते भाताचा आणि भाकरी टाकून घेते.